अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला आजचा विषयामध्ये मी सांगणार आहे की आपलं भरणी श्राद्ध किंवा आपला जो पंधरवाडा आहे तो येणार आहे. आता पंधरवाडा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भाद्रपद महिना जो चालू होत असतो त्याच्यामध्ये पंधरवाडा येत असतो. पंधरवाडा येत आहे आपला अठरा तारखेपासून. प्रतिपदा श्राद्ध जे आहे ते पहिला दिवस म्हणजे पहिला दिवसाचं श्राद्ध आहे ते अठरा तारखेपासून तर आपलं दोन तारखेपर्यंत म्हणजे सर्व पितृ अमावस्या जी आहे ती दोन तारखेपर्यंत आहे, बरोबर. तर हा जो आहे हा पंधरवडा चालणार आहे. पंधरवड्याविषयी काही प्रश्न लोकांच्या मनात असतील त्याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपलं बघा वर्ष श्राद्ध झालं नाहीये किंवा ह्या वर्षीच आता वारलेले आहेत तर आपण त्यांचं श्राद्ध भरणी श्राद्ध म्हणजे या पंधरवाड्यात त्यांचं पूजन करू शकतो का, किंवा आपण जे श्राद्ध घालतो ते तारखेनुसार करायचं किंवा तिथीनुसार करायचं, या प्रश्नाचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता सेवा कुठल्या करायच्या तो मी दुसरा व्हिडिओ टाकते नंतर, पण फक्त ज्यांच्या घरात वारलेले असतील तर त्यांनी काय करावं किंवा विधवा किंवा सुवासनी महिला असतील त्यांचं श्राद्ध कशा प्रकारे आपण करू शकतो त्याविषयी प्रश्न असतील त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पितरांचा कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी आपल्याला हे जे श्राद्ध असतं हे करायचंच आहे. एका वर्षात एक वेळाच हा श्राद्ध केला जातो आणि जे श्राद्ध करतात त्याचं पुण्य अगणित राहतं, हे आपल्याला नव्याने सांगायला नको, कारण जे काही आपल्याला मिळत असतं त्यांचा कृपा आशीर्वादानेच आपल्या जवळ असतं. त्यांचं धन दौलत प्रॉपर्टी जे काही असेल आणि आपण स्वतः देखील अस्तित्व आपलं जे आहे ते आपल्या पितरांमुळेच असतं, हे आपण कायम लक्षात ठेवावं. आणि सगळ्यात आधी महत्त्वाचं तर सांगेल तुम्हाला, जिवंत पितर म्हणजे जिवंत आई वडिलांची सेवा खूप महत्त्वाची असते, त्यानंतर मेलेल्यांची सेवा करणं हे आपल्या नशिबात असतं. ठीक आहे, तर आता आपल्या विषयाला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की जे पितर असतात किंवा हा एक पंधरवाडा आहे, पंधरवाड्यामध्ये आपण आता तीथ येत असते. जसं आपल्याला बघा आता प्रतिपदा श्राद्ध येईल, त्यानंतर द्वितीय श्राद्ध, तृतीय श्राद्ध, बरोबर. तर अशा वेळेस आपलं जर कोणी म्हणजे नातेवाईक आई वडील असे वारलेले असतील तर आपण ह्या पंधरवाड्यामध्ये ह्या वर्षाला वारलेले आहेत आता, तर आपण श्राद्ध घालू शकतो का त्या तिथीला? तर जोपर्यंत आमच्याकडे तरी अशीच प्रथा आहे, कारण जसं जसं आपण सीमा बदलते दहा पंधरा किलोमीटर त्यानंतरच आपले जे रीतिरिवाज असतात ते बदलत असतात. पण सहसा करून जे मी तुम्हाला सांगेल, जेवढं मला तरी माहिती आहे प्रत्येकाकडे ही पद्धत आहे आणि तीच मी तुम्हाला सांगेल की जी भरणी पद्धत आहे किंवा श्राद्ध जे येत असतं अकरा महिने पूर्ण म्हणजे अकरा महिन्याचं आपलं जो महिन्याचा जे जेवण दिलं जातं म्हणजे महिन्याचं पित्तर बोलतात आमच्याकडे, ते केलं जातं. त्याच्यानंतर साडे अकरा महिन्यानंतर आपलं वर्षश्राद्धाची म्हणजे पूजा केली जाते किंवा वर्षश्राद्धाचा जे असं जेवण दिलं जातं म्हणजे वर्षी बोलतात आमच्याकडे, ते केल्यानंतरच आपल्याला जे येणारं भरणी श्राद्ध असतं तेव्हा करायचं असतं. म्हणजे ह्या भरणी श्राद्धाला समजा तुमचं अजून वर्ष श्राद्ध झालेलं नसेल, अकरा महिन्यानंतर जे वर्ष श्राद्ध आपण करतो एका महिन्यात एका वर्षाचं, तर ते झालेलं नसेल तर तुम्हाला ह्या भरणी श्राद्धामध्ये किंवा ह्या पंधरवाड्यामध्ये चालणार नाही, तर तुम्हाला पुढच्या वर्षी करावं लागेल जो पंधरवाडा येईल तेव्हा. ठीक आहे, हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह झाला. आता दुसरा प्रश्न असा की समजा सौभाग्यवती महिला वारली असेल किंवा विधवा वारली असेल तर पित्तर कसा करायचा. जर तुमची समजा आई आधी वारलेली आहे म्हणजे सौभाग्यवती वारलेली आहे आणि वडील आत्ता वारले, तर आईचं मात्र तुम्हाला अ तुम्हाला सांगते अविधवा नवमी येत असते. आता ती अविधवा नवमी जी आहे ती येत आहे पंचवीस तारखेला नवमी श्राद्ध. तर त्या दिवशी सौभाग्यवती महिला ज्या वारलेल्या असतील तर त्या दिवशी तुमचं श्राद्ध येईल. वडिलांचं मात्र वडिलांच्या तिथीला श्राद्ध येत असतं, असं असतं. पण जर तुमची आई नंतर वारली, वडील आधी वारलेले आहेत, तर तुम्हाला सांगेल वडिलांची जी तिथी असेल त्या तिथीलाच तुमची आईचं जेवण त्यांच्याबरोबर पूजलं जाईल किंवा त्यांचा पान पूजलं जाईल. ठीक आहे, लक्षात आलं असेल, क्लिअर व्यवस्थित सांगितलेलं आहे. लक्षात आलं नाही परत रिपीट करा, व्यवस्थित बघा. नाही समजलं तर प्रश्न टाका, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेल. ठीक आहे, असं झालं. आता बऱ्याच लोकांचं असं होतं की आपण जे म्हणजे आई वडील हयात आहेत आणि तरी मी श्राद्ध घालू शकते का किंवा मी पूजा करू शकते का? जोपर्यंत आपले आई वडील आहेत तोपर्यंत आपल्याला श्राद्ध करायची गरज नाही. म्हणजे ते आजी आजोबांचं जे श्राद्ध असतं, ठीक आहे, आपले आई वडील करत असतात, आपण करणार नाहीत. मात्र आपले वडील किंवा म्हणजे वडील वारलेले आहेत, आता वडील आपल्या घरात म्हणजे माणसं जो असतात तो घास देत असतात, बरोबर, जे जेवण देत असतात, आगारी वगैरे असतात, ते माणसांचं काम असतं, ते करत असतात, घास देत असतात. तर तुम्हाला सांगेल ते जर नसतील, वडील वारलेले असतील तर तुम्हाला सांगेल तुम्ही करू शकता. तुमच्या वडिलांचं श्राद्ध जे असतं ते मुलगा करू शकतो. आणि स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे तुमच्या घरात जरी बायका असतील कामाला जेवण बनवण्यासाठी, तर तुम्हाला नम्र विनंती करून, हात जोडून विनंती करून सांगेल, तुमच्या स्वतःच्या हाताने जेवण बनवायचं आहे त्या दिवशी. जे श्राद्धाचं जेवण असेल भलेही तुमच्या पटीने बनवा, दोन तीन वस्तू त्यांना ज्या आवडतात त्या वस्तू तुमच्या स्वतःच्या हाताने बनवा असं मी सांगेल. मुलगा असेल, सून असेल, त्यांनी स्वतः, मुली असतील त्यांच्या, तर त्यांनी स्वतः आपल्या हाताने आपण जेवण बनवायचं आहे त्या दिवशी आणि आपण मग करू शकतो. या पद्धतीने करा. वडील वारलेले असतील तर मुलगा करू शकतो. आणि जर आई वडील हयात आहेत आपले तर आई वडील त्यांचे म्हणजे आजी आजोबा असतात, त्यांचं आई वडील करत असतात. आपण फक्त त्या तिथीला पितरांसाठी आपण दान करू शकतो. मात्र जो तिथी असतो आपल्या आजीचा आजोबांचा, त्या तिथीला आपण यथाशक्ती दान करा. आपण दान काय करायचं ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल मी, पण तुम्हाला सांगेल त्या तिथीला आपण फक्त दान करायचं आहे. त्यांचं पित्तळचं पान जे असतं ते टाकायचं नाही, किंवा आगारी आपण टाकत असतो ती देखील आपण टाकायची नसते. आपले वडील करत असताना आपण करायचं नाही, हे लक्षात आलं आता पुढचा प्रश्न असा की समजा एखाद्याला मुलगा नाहीये, मुलीच आहे, तर मग काय करावं? मुलगा नाही मग आता पित्र किंवा तुमच्या आई वडिलांचं तुम्हाला करायचंय, महिलांसाठी सांगेल तर तुमचे आई वडील जसे मुलांचे आई वडील असतात, आता मुलगा नाही तर मुलींनी त्यांना जेवण द्यावं, कारण आपल्या आई वडिलांना देखील एक पितर रूपात असतात. जसं आपण बोलतो पितृदोष हा महिलांना देखील लागत असतो, बरोबर. त्या प्रकारे आपल्या आई वडिलांची जी तीथ असेल त्या तिथीला जर मुलगा नसेल किंवा भाऊ नसेल तुम्हाला, तर तुमच्या आई वडिलांची जी तीथ असेल त्या तिथीला तुम्ही जेवण या प्रकारेच पितरचं पूजन तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं. पुढचा प्रश्न असा की जी आपण पितर किंवा जे काही आगारी वगैरे दाखवतो, आता ते बऱ्याच महिलांचं काय असतं की तारखेनुसार करायचं का, तर तसं नसतं. जो मृत पावलेला म्हणजे आपल्या घरातील व्यक्ती ज्या तारखेला मृत पावलेला असतो ती तारखेला कोणता तिथी येतो, म्हणजे प-, पौर्णिमा येते, चतुर्थी येते, तृतीया येते, ती तिथी बघायची असते आणि त्या तिथीनुसारच तुम्हाला पित्तर करायचं असतं, ना की तारीख बघून तुम्हाला करायचं असतं. तारीख बघून कधीही आपण श्राद्ध करायचे नसतात, तर आपण तिथी बघून श्राद्ध करायचे असतात, हे लक्षात घ्या. आणि तेव्हाच आपलं पूर्णत्वाला त्यांच्यापर्यंत नैवेद्य पोहोचत असतो. तर या पद्धतीने तुम्ही म्हणजे जे श्राद्ध येत आहे, आपला पंधरवाडा येत आहे, त्यासाठी सांगेल की ही माहिती खूप आवश्यक आहे, खूप महत्त्वाची जाणून घ्यायची आहे, म्हणून तुम्हाला सांगेल. तर सगळ्यांनी या प्रकारे सेवा करा. पितरांची सेवा केल्यानंतर कुणालाही कशाची कमी पडत नाही. परत सांगेल तुम्हाला, जर तुमचे आई वडील श्राद्ध घरी करत असतील तर त्यांनी पितरांच्या नावाने काहीतरी दान करा, काहीतरी करा, अन्नदान केलं अतिउत्तम करा. तर या प्रकारे तुम्ही करू शकतात, पण दान करायचं आहे, पितरांच्या नावाने दान करायचं आहे. पितृदेवतांना समर्पित असतो हा पंधरवाडा, म्हणून या पंधरवाड्यामध्ये पितरांसाठी आपल्याला सेवा करायची आहे, पितरांसाठी समर्पित हा पंधरवाडा करायचा आहे, सगळ्यांनी सेवा करायची आहे. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.